मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. हवामान खात्याने मुंबई महानगरात आज रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट अंदाज वर्तवला आहे. सततच्या पावसाच्या पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज असून प्रत्यक्ष क्षेत्रावर कार्यरत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असली तरी परिस्थिती सामान्य आहे. रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. आपत्कालीन परिस्थितीत तत्काळ मदतीसाठी एकोणीसशे सोळा या क्रमांकावर संपर्क साधावा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.